देवेंद्र फडणवीस अजित पवार एकनाथ शिंदेचा कलंक लागलेला आहे म्हणून आदरणीय पक्ष पण उद्धव साहेबांच्या आदेशाने आज झोपी गेलेला या कातड्याच्या देवेंद्र सरकारला झाग आणण्यासाठी समस्त महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज आंदोलन करण्यात आलेला आहे या सरकार एवढ्या निच आणि खालच्या दर्जाला गेलेला आहे की या देवेंद्र फडणवीस अजित पवार एकनाथ शिंदेकडे या महाराष्ट्रातले मोठे मोठे उद्योजक आणणी अंबानी यांचं लाखो करोड रुपये कर्ज माफ करा यांच्याकडे भरलेल्या आहेत परंतु महाराष्ट्रातल्या गोरगरबी शेतकऱ्याचा दोन चार पाच लाख रुपये कर्ज माफ करायला यांना लाज वाट यांच्या पोटात आग लागली आहे त्यांच्या पोटात धडा उठलेला आहे परंतु शेतकऱ्याचा कर्ज माफ केलं जात नाही पण रमी खेळणाऱ्या मंत्र्यांना मदत केली जाते गावगुंड करणाऱ्या दादागिरी करणाऱ्या आमदारांना मदत केली जाते या ठिकाणी सिगरेट वरणाऱ्या दारू पिणाऱ्या कपडे काढून नाचणाऱ्या ना पैशाच्या बॅग घेऊन बोंबलणाऱ्या मंत्र्याला मदत केली जाते बेकायदेशीर कृत्य करणारे आमदाराला घेऊन हे मंत्री नाचतात आणि याला सगळ्यात जबाबदार देवेंद्र फडणवीस आहे देवेंद्र फडणवीसांनी तात्काळ या महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधूचं कर्ज जर नाही माफ केलं तर आम्ही आम्ही लुच्च्या पुच्च्या त्या शिवसेनेच्या तसल्या गद्दारा शिवसेनेचे शिवसैनिक नाही खांदानी उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचे शिवसैनिक आहे भविष्यामध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार आणि महाराष्ट्राला लागलेला दे कलंक देवेंद्र फडणवीस च्या खुर्चीवर मंत्रालयात बसते ती खुर्ची मोडून तोडून काढल्याशी आम्ही स्वस्त बसणार नाही कारण खुर्ची त्यांच्या बापाची नाही खुर्ची आमची आहे या राज्यातल्या प्रत्येक गोरगर्वी शेतकरी बांधूनची खुर्ची आहे आणि आम आमच्या खुर्चीवर जर बसून शेतकऱ्याच्या घरावर जर ही सरकार नंगूर फिरवत असेल तर शेतकऱ्या सरकारला झोपल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार अरे